नमस्कार, मी भावना, स्वागत आहे तुमचं Bhawi's Cookingमध्ये. आज नागपंचमी आहे, त्यानिमित्ताने मी आज सकाळी gavhachikheer aani kanole केले होते, त्याचीच रेसिपी तुम्हाला आता दाखवत आहे. एक वाटी गहू मी रात्रभर भिजत ठेवले. तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे ते फुललेले आहेत. आता त्याला मिक्सरमध्ये आपल्याला फक्त भरड वाटून घ्यायची आहे, जास्त पीठ नाही करायचं आहे. बघा अशा प्रकारे मिक्सरमध्ये गहू छान वाटून घ्यायचे आहे. गव्हाची भरड मिक्सरमध्ये काढल्यानंतर ती एका भांड्यामध्ये टाकून त्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. हे अशासाठी करायचं आहे की जेणेकरून जो गव्हाचा कोंडा आहे तो वर येऊन जाईल. जे वर आलेलं पाणी होतं ते पाणी फेकून दिलं आणि आता मिक्सरमध्ये ही भरड घालून घेतली आणि यामध्ये थोडेसे च-, चमचाभर तांदूळ यामध्ये मी घातलेले आहे, जेणेकरून आपली खीर जी आहे ती मेळ धरेल. कुकर लावून आपल्याला याचे दहा ते बारा शिट्ट्या काढून घ्यायच्या आणि परत चेक करायचं की गहू शिजलेले आहेत की नाही. मी दहा शिट्ट्या काढल्या होत्या तर माझे गहू शिजलेले होते. वरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत मी कणिक भिजवून घेतली आणि मी भेंडीची भाजी करणार आहे, त्यामुळे थोडी भेंडी चिरून घेतली. वरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत आणि गहूही मस्त शिजलेले आहेत. मला त्याच कुकरमध्ये खीर करायची होती, त्यामुळे मी ते साईडला काढून घेतलं आणि कुकर स्वच्छ धुवून घेतला. आता त्यामध्ये साजूक तूप घालून ते गरम होऊ दिलं आणि त्यामध्ये जे ड्रायफ्रुट्स आपण खीरमध्ये घालणार आहोत ते मी थोडे तळून घेतले. आता परत यामध्ये थोडं अजून साजूक तूप घालून यामध्ये आपण जी काढलेली गव्हाची भरड आहे ती घालून घ्यायची आणि तुपामध्ये हिला हलकासा थोडासा ब्राऊन रंग येईपर्यंत छान परतून घ्यायची आहे. बघा अशा प्रकारे. आणि ही थोडी परतली की हिला वरतून अशा प्रकारे आपल्याला दाब द्यायचा आहे, म्हणजे जे राहिलेले गहू असतील तर त्याची ती पेस्ट तयार होऊन जाईल. बघा अशा प्रकारे गव्हाची भरड चांगली परतल्यानंतर यामध्ये गूळ घालून घ्यायचा आहे. मी गुळाची खीर करते त्यामुळे मी गूळ घातला. तुम्हाला जर साखरेची करायची असेल तर साखर घातला तरी सुद्धा चालतो, पण गुळाची ही खीर खूप छान लागते, त्यामुळे शक्यतो गूळच घाला. मीडियम साईजच्या ज्या आपल्या दोन वाट्या असतात त्या दोन वाट्या गूळ मी इथं त्याला बारीक करून घेतला आणि ते घालून घेतलेलं आहे. गूळ चांगला विरघळला की यामध्ये आपण जे परतलेले ड्रायफ्रुट्स होते ते घालायचे आणि इलायची आणि सोबतच जायफळाची पेस्ट करून घालायची आहे. हे सर्व जिन्नस परतून घ्यायचे आणि यामध्ये गरम केलेलं दूध घालून घ्यायचं आहे. दूध घालताना हे गरम करूनच घालायचं आहे, थंड दूध नाही घालायचं. आपल्याला ह्या खिरीची कन्सिस्टन्सी कशी हवी आहे त्यानुसार यामध्ये दूध घालायचं आणि सर्व दूध त्या भरडमध्ये छान एकजीव करायचं. बघा अशा प्रकारे सर्व दूध छान एकजीव झालेलं आहे. आता याला मी एक उकळी फुटू देते. तुम्ही बघू शकता छान अशी उकळी ह्या खिरीला फुटलेली आहे. परत एकदा हिला हलवून मी आता गॅस बंद करून घेते. खीर आपली तयार झालेली आहे. आता भिजवलेली कणिक ही चांगली मुरलेली आहे, तिला तेल लावून छान अशी मळून घ्यायची आहे. चपात्यासाठी जी कणिक करतो त्यापेक्षा थोडी घट्टसर कणिक मी यासाठी मळलेली होती आणि तिला छान मुरू पण दिलेली होती. मुरल्यानंतर अशा प्रकारे तेल लावून कणिक आपल्याला ही मळून घ्यायची आहे, जेणेकरून आपले जे कानोले होतील तेही सॉफ्ट होतील.
आता ह्या कणकेचे बघा अशा प्रकारे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहे. आपण नॉर्मल चपातीसाठी जो जितकी गोळा घेतो त्यापेक्षा थोडा कमी गोळा आपल्याला यासाठी घ्यायचा आहे आणि ह्या गोळ्याला चपातीपेक्षा पातळ लाटून घ्यायची आहे. एकदम मस्त जितकं तुम्हाला बारीक लाटता येईल ही चपाती तितकी बारीक ही लाटायची आहे. बघा अशा प्रकारे आता ही माझी एक चपाती लाटून झालेली आहे. तुमची गव्हाची खीर बनवण्याची पद्धत अशीच आहे का काही वेगळी आहे ती सुद्धा मला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा. चपाती लाटून झालेली आहे. आता मी या चपातीला साजूक तूप लावून याची अशी चार घडी घालत आहे. बघा पूर्ण चपातीला मी तूप लावून घेतलं, परत त्याची अर्धी घडी घातली, तिलाही तूप वरतून लावून घेतलं आणि परत तिची अशी त्रिकोणी घडी घालायची आहे. बघा अशाच प्रकारे मी दुसरी चपाती छान पातळ लाटून घेतली आणि तिलाही साजूक तूप लावून हिची अशा प्रकारे चार घडी घातलेली आहे. आता ज्या गाळणीमध्ये आपल्याला कानोले वाफवायचे आहे त्या गाळणीला तूप लावून घ्यायचं किंवा तेल लावून घ्यायचं आणि त्यामध्ये बघा अशा प्रकारे मी जसे रचलेले आहेत कानोले तसे रचून हिला आपल्याला वाफवण्यासाठी ठेवायचे आहे. चपाती लाटत असतानाच मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. पाणी गरम झालेलं आहे, त्यातून वाफ निघत आहे. आता मी ही गाळणी त्या भांड्यावर ठेवून एक दहा मिनिटं याला वाफ येऊ देत आहे. बघा दहा मिनिटांनंतर हे कानोले आपले तयार झालेले आहे. आता हे कानोले काढून याला परत तेल लावून मी सर्व कानोले अशाच प्रकारे वाफवून घेते. तुम्ही बघू शकता सर्व कानोले खूप छान हे तयार झालेले आहेत. पूर्ण चार घडी ही याची दिसत आहे. त्यासोबतच तोंडी लावण्यासाठी मी थोडी भेंडीची भाजी केलेली होती. तुम्हाला आवडत असेल तर करा, नाही केले तरी चालते. खीर आणि कानोले हा नागपंचमीच्या दिवशी महत्त्वाचा नैवेद्य असतो. आजची ही नागपंचमी स्पेशल खीर कानोल्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक नक्की करा, सोबतच शेअर करा.